हॅलो, नमस्कार. मी तुम्हाला आज पंचवीस जून असूनसुद्धा फणसाच्या झाडाला किती फणस आहेत तुम्हाला दाखवतो. भरपूर प्रमाणात फणस लांबून दिसत आहेत, तर तुम्हाला मी दाखवतो फणस किती आहेत ते. एक हे फणसाचं झाड आहे. बघू शकता, बघू शकता फणस किती. हे बघा, बघा, पूर्ण झाडाला फणस अजून आहे तसे आहे. आणि किती मोठं झाड आहे फणसाचं, खूप मोठं झाड आहे. बघा फणस किती मोठं झाड आहे, तुम्हाला लांबून दाखवतो संपूर्ण झाड. हे क्वचितच एवढं मोठं झाड दिसतं. या फणस.